Parbhani येथील OBC एल्गार महासभेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Parbhani शहरातील नूतन ग्राउंड, जिंतूर रोड, Parbhani मैदान परिसरात OBC एल्गार महासभेचे आयोजन दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान इंज- आयोजक इंजिनियर सुरेश फड यांच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, तसेच व्यासपीठावर प्रकाश अण्णा शेंडगे, लक्ष्मण हाके, लक्ष्मण गायकवाड, प्राध्यापक टी पी मुंडे, इंजिनियर सुरेश फड, संदेश भाऊ चव्हाण, धर्मराज चव्हाण, अरुण जाधव, प्राध्यापक विष्णू जाधव, प्राध्यापक किसन चव्हाण, टी डी रुमाले, सचिन गंगाखेडकर, सुनीता साळवे, मनोहरजी वावळे आदी OBC नेत्यांची उपस्थिती होती. सभेची सुरुवात महामानव यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. OBC नेत्याच्या भाषणानंतर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सविस्तर मार्गदर्शन सभेदरम्यान केले. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात निवडणुकीच्या तोंडावर भावना तीव्र असताना राज्य सरकारने हा असंतोष दूर करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. मराठा आरक्षणाला विरोध नाही, परंतु राज्य सरकारने मराठा व ओबीसीची ताट वेगवेगळीच केली पाहिजे. तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी बोलताना म्हटले की, मराठा समाजाचे आंदोलन दिवसेंदिवस उग्र होत चाललेले आहे असून सरकारची जबाबदारी वाढली असून तातडीने तोडगा काढला पाहिजे. मुंबईत मराठा समाज गेल्यानंतर तेथे हा प्रश्न मार्गी लागेल असे वाटले होते, परंतु तसं झाले नाही. उलट आरक्षणाचा मुद्दा चिघळत चालला आहे, त्यामुळे असंतोष वाढत आहे. निवडणुकीच्या तोंडावर हे चित्र योग्य नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्य सरकारने मार्गी लावावा, त्याचवेळी OBC आरक्षणाला ही धक्का लागता कामा नये, असेही यावेळी ॲडव्होकेट बाळासाहेब म्हणाले. तसेच या सभेसाठी आयोजक सुरेश इंजिनियर फड, महा जिल्हा महासचिव मनोहर वावळे, महिला जिल्हा अध्यक्षा तसेच शहर व तालुका पदाधिकारी यांनी या सभेसाठी यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.